भक्ताकडून सुद्धा दोनशे एक रुपयाची देणगी प्राप्त झाली आहे, तरी त्यांचे धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अकराव्या वर्षी अखंड हरिनाम सप्ताहामध्ये अभूतपूर्व प्रतिसाद देऊन सर्व महिला भक्त, पुरुष भक्त आणि कंधार व पंचक्रोशीतील सर्व भक्तांनी अतिशय सुंदर असा अकराव्या वर्षी.
राष्ट्रसंत भगवान बाबा यांची आज पुण्यतिथी आहे आणि सर्व सर्वांच्याच वतीनं या ठिकाणी सात दिवसापासून अखंड हरिनाम सप्ताह विविध क्षेत्रातील त्या क्षेत्रात मान्यवर असणारे हरिभक्त परायण महाराजांचे या ठिकाणी कीर्तन झालेलं आहे, समाज प्रबोधन कार्यक्रम झाले. आपण या ठिकाणी उपस्थित आहात, आपल्या काय भावना आहेत?
खऱ्या अर्थानं बघितलं तर महाराष्ट्रामध्ये भगवानगड एक आणि प्रति भगवानगड निर्माण करण्याचं काम या कंधारवासियांनी केलं आणि तीच ताकद, तीच ऊर्जा या गडावर आल्यावर मिळते. हे सगळ्यात मोठं समाधान आजच्या निमित्ताने भगवान बाबांच्या चरणी मी या ठिकाणी नतमस्तक होतो. खऱ्या अर्थानं जी मेहनत आपण बघतोय गेल्या अकरा बारा वर्ष, तसं तर पंधरा वीस वर्ष झाले, वीस पंचवीस वर्षापासून चालू आहे. पण आज जरी तुम्ही बघितलं तर भगवान बाबांच्या ज्या पद्धतीनं प्रतिमा तिथं स्थापन झालेली आहे त्याच पद्धतीनं या ठिकाणी कंधारमध्ये स्थापन केली. एक डोंगराळ भागातला हा तालुका असला तरी श्रद्धेनं एवढा परिपूर्ण आहे. एकदा ठरवल्यानंतर काय करू शकतो हे कंधारवासियांनी या ठिकाणी दाखवून दिले, या कमिटीने दाखवून दिलं की प्रति भगवान बाबा गड स्थापन करण्याचं काम या कमिटी जेवढं कौतुक करावं तेवढं या कमिटीला कमी आहे. आणि निश्चित गेल्या अकरा वर्षापासून भगवान बाबांच्या पूर्वीच्या निमित्ताने या ठिकाणी सप्ताह होतो. या ठिकाणी काल्याचं कीर्तन आज झालं. आज आळंदीकर महाराजांनी एकदम सुंदर काल्याचं कीर्तन त्यांच्या अमृतवाणीतून या ठिकाणी केलं. सगळ्यांना मंत्रमुग्ध करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं आणि ही परंपरा कायम अशी चालू राहील नाही यामध्ये तीळ मात्र नाही. आता सांगितलं की पुढच्या वर्षीच खूप मोठा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे, त्याचा आनंद निश्चित आहे. आणि मला खरंच खूप मोठा भाग्यवान या ठिकाणी की भगवान बाबांनी स्थापनेच्या वेळेस महाप्रसादाचा करण्याचं भाग्य माझ्या सगळ्या सेवकाला या ठिकाणी लाभलं, सेवा करण्याची संधी मिळाली आणि पुढच्या वर्षीही मला सर्व कमिटीनं मला ते संधी दिली त्याबद्दल कमिटीचंही मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. याच्यापेक्षा मोठं पुण्य मला माझ्या नशिबी आलं, याच्यात मी भागीदार समजतो. आणि भगवान बाबाची प्रेरणा, भगवान बाबाची ताकद, भगवान बाबाची ऊर्जा ही प्रत्येकाला ताकद देणारी आहे, ऊर्जा देणारी आहे, हिंमत देणारी आहे, ताकद देणारी आहे. आणि असे मोठे मोठे कार्यक्रम होणार आहेत. आणि विशेष म्हणजे मी या कमिटीचा अभिनंदन याच्यासाठी करतो की या कमिटीनं आज डिक्लेअर हे केलं की आम्ही येणाऱ्या काळामध्ये सामाजिक उपक्रम करणार आहोत. ख्रिश्चनचं झालं, वेगवेगळ्या ज्या काही गोष्टी सामाजिक आहे, समाज उपयोगी आहे, सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी काम करण्याचं काम ही कमिटी करणार आहे. त्यामुळे निश्चित भगवान एक ऐतिहासिक निश्चित या जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात नाव होईल एवढी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा भगवान बाबांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होतो आणि आपले लोकनेते आदरणीय गोपीनाथजी मुंडे साहेब यांचा पुतळा हा बाळापूर या ठिकाणी आज अनावरण आहे. पंकजाताई धनंजय मुंडे साहेबांच्या हाताने आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी सहा वाजता यावं एवढं या ठिकाणी आवाहन करतो. आणि मला या ठिकाणी बोलवलं, सन्मान केला, माझा सत्कार केला, मला परिवाराचा हिस्सा बनवला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं, सर्व कमिटीचं, डॉक्टर साहेबांचं, आपल्या सर्व कमिटीचं मनोपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. आपल्या चरणी जय भगवान.
संत महंत भोजनाचे सर, पूजा मुख्याचे सर भगवान बाबा यांची आज पुण्यतिथी आहे आणि हरिनाम सप्ताह सात दिवसापासून चालू झालेला आहे. आपण या स्थळाला भेट दिली, आपल्या काय भावना आहेत महाराष्ट्राला
राष्ट्रसंत श्री भगवान बाबा यांच्या चरणी विनम्र अभिवादन करते. आज त्यांची पुण्यतिथी आहे आणि कंधार येथे दरवर्षीप्रमाणे म्हणजे हे अकरावं वर्ष आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त हरिनाम सप्ताहाचं आयोजन, भागवत कथेचं आयोजन आणि आज काल्याचं कीर्तन हरिभक्त पारायण मनोहरजी आळंदीकर महाराज यांच्या अमृतवाणीतून आयोजन करण्यात आलं होतं आणि त्याचा लाभ पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या ठिकाणी घेतलेला आहे आणि मीही एक भाविक भक्त म्हणून या ठिकाणी काल्याचं कीर्तन ऐकण्यासाठी आले.
स्वीकारलेला आहे आणि या मतदारसंघाचे स्वतःचं घर मानतात. या ठिकाणी ज्या तर त्या माध्यमातून जर आपण निधीच्या बद्दल जर काही टाकला टाकला काही मिळालं तर बरं होईल, त्याबद्दल आपण काय निर्णय करणार?
आपल्या भागाचे लोकनेते आमदार माननीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्या माध्यमातून भगवान बाबा गड अ, सुधारणासाठी कंपाऊंड वॉल असेल, रस्ता असेल, जवळपास सत्याऐंशी लक्ष रुपयाचा निधी साहेबांनी या ठिकाणी दिलेला आहे. दीड कोटी दीड कोटीचा निधी साहेबांच्या माध्यमातून आलेला आहे आजपर्यंतचा. आणि अजूनही अ, सभा मंडप असतील आणि अजूनही बरीचशी कामं या ठिकाणी शिल्लक आहे आणि त्यासाठी सुद्धा ते करण्यासाठी कटिबद्ध आहेत. हेच आश्वस्त मी या ठिकाणी सर्व भाग भक्तांना केलेलं आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.